तशी बघत होती तिची बघ आता किती वाढली.
माहिती आहे, तोडली गेल्या वर्षी मी पण तोडली.
आता ही काढली असती ना.
हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण आहोत जंगलामध्ये. तर आम्ही आलोय काजू बघायला. तर इकडे आमची काजूची झाडं आहेत, परंतु आता ना काजू कमी पण बाकीची झाडंच जास्त झालेली आहेत. तर थोड्याशा आम्हाला एका काजूवरती बिया मिळाल्या. गेल्या वर्षी काजूला बहर होता, परंतु या वर्षी काजूला बिलकुल बहर नाही. तर हे बघा काजू आता कुठेतरी असे कोवळ्या बिया आता होत आहेत अजून काही काजूंवरती. बघा हे वेंगुर्लाच आहे, वेंगुर्ला जातीची झाडं, पण अजून यावर्षी नाही, काजूला बहर नाही यावर्षी पाहिजे तसा. तर माझ्यासोबत आमचे भाई आहेत. तर ह्या भागामध्ये आहे ना, ए काट्या सोड मला, या भागामध्ये आम्ही पूर्वी नाचणी करायचो या सर्व पट्ट्यामध्ये, परंतु आता ना नाचणी वगैरे डोंगर वगैरे करायची त्यावेळी, तर आता इकडे काहीही होत नाही. इकडे सर्व पडीक जागा आहे आणि आता जंगल झालेलं आहे, अक्षरशः जंगल. बघा जंगल आहे जंगल. हा तर मित्रांनो खूप दिवसांनी असं मी आता जंगलामध्ये फिरतोय. तर मला जंगलामध्ये फिरायला खूप आवडतं आणि खूप दिवसापासून असं फिरायला भेटलं नव्हतं, आज खूप दिवसांनी भेटलेलं आहे. तर मला तर भारी वाटतंय, मज्जा येते रानामध्ये. आता आहे ना संध्याकाळचे वाजलेले आहेत, 5:30 झालेले आहेत. सूर्य अजून काही मावळलेला नाही आहे. तर मी आता आहे ना मधाचे पोळे वगैरे कुठे झाडामध्ये दिसतंय का ते शोधतोय मी. जर ते भेटलं तर मग आपण काढू कधीतरी येऊन. तर ही बघा इकडे ही बगवेलीची झाड आहे आणि त्याला आता फुलं झालेली आहेत बगवेल, आणि त्या फुलांमधून मध असते ना, तर मध खाऊन बघूया आपण. जबरदस्त, खूप गोड लागते, खूप गोड. भाई या बगवेलीची मध खायला या. तर बघा इकडे वरती आल्यानंतर अशा प्रकारे इकडे सपाट आहे, सपाटी भाग आहे.
तर मित्रांनो, मी लहान असताना जेव्हा इकडे नाचणी केली जायची त्यावेळी खूप मजा यायची. म्हणजे आपल्याला तेव्हा काही एवढी जबाबदारी नसायची की आपल्याला काम केलंच पाहिजे असं काही नव्हतं. तर आम्ही शनिवारची शाळा सपोज तर शनिवारची सकाळची शाळा सुटली आणि किंवा रविवारची सुट्टी असेल त्या दिवशी आईसोबत शेतावरती यायचो. मग आमचं काम काय, थोडाफार काम केला ना केला नाही तर बाकी टाईमपास. पण जेव्हा नाचणी लावायची असेल तेव्हा मग आम्ही ते ठोंबे मारायचे असतात, तर मोठे माणूस कोणतरी ठोंबे मारणार. मग आमचं काम काय असायचं की त्यामध्ये खत टाकणं. तर एवढंच काम आमचं होतं. तर खूप ते दिवस आठवले ना, खूप भारी वाटतं. तर ती वेगळीच मजा होती, तुम्हाला सुद्धा आठवत असेल. तर बघा इकडे काजू आहे आमचा. तर हे बघा काजू अजूनही काही नाही, फक्त मोहरला आहे, काही बिया नाही अजून. हे बघा आत्ता कुठे छोटी छोटी बी होत आहेत. तर इथे ही जागा आमची खूप आहे, परंतु अशीच पडीक आहे. तर यावरती काहीतरी लागवड केली पाहिजे, परंतु पाण्याची सोय नसल्यामुळे थोडीशी अडचण होते. तर बघा इकडे ना, तुम्हाला माहिती आहे का, जी हरण असते, भेकर असते, तर ती रानामध्ये आहे, ती टॉयलेट करते तेव्हा ती एकाच ठिकाणी बऱ्याचदा येऊन पुन्हा पुन्हा करत असते. तर हे बघा, हे बघा, हे बेकरीचं हरणाचं काम आहे. हे बघा, हे बघा, बऱ्याच दिवसापासून ती इथे येते. हे बघा लेंडी, बघा लेंडी लेंडी लेंडी. तर भाई आमचे थकलेत, चालून चालून थकले. हे बघा भाई, उंदराचं बिल आहे, काढूया उंदीर, भाजूया. हे बघा इथे उंदराचं बिल आहे. या अशा बिलामध्ये ना, उंदरांच्या बिलामध्ये जवळजवळ एकच उंदीर नसतो, तर जवळजवळ 20, 25, कधी कधी 40 पर्यंत पण उंदीर असतात भाई. तर मी एकदा पाहिलेलं आहे, एकदा आदिवासी लोकं काढत होती त्यावेळेला मी तिथे थांबलेलो, तर जवळजवळ 30च्या वरती उंदीर होते. तर त्यांची काढायची खूप आयडिया मी बघितलेली आहे कशी काढतात ते.
त्याला भुईससा म्हणतात.
हां, त्याला भुई ससा म्हणतात, भुई ससा, ससा उंदीर नाही, भुई ससा. भाई तुम्ही खाल्लात का भुई ससा?
नाही.
खाणार का?
भुईससा म्हणजे जमिनीत राहणारा भू माती जमिनीमध्ये.
खाणार का काढला तर?
नाही, मी नाही खात.
काढू आता.
नको.
तर बघा ही करवंदीची जाळी आहे आणि आता करवंद हे बघा कच्ची कच्ची झालीत. हे बघा. तेवढं आंबट नाही आहे.
पण करवंद सुरुवातीची आहे म्हणून खाल्ली, एवढी जास्त आंबट नाही, खाण्यासारखी आहेत. तर ही बघा, ही चिखला आहेत. तर हे एक प्रकारचं फल आहे आणि हे खाल्लं जातं. तर ही हिरवी आहेत, पिकल्यानंतरला ती काळी होतात. काळी झाली की मग खायची, मस्त गोड लागतात चिखला.
एवढा घेतला तर 2 दिवस आपल्याला.
तर भाई थोडीशी फाटी गोळा करतायत, इकडे जमा करून ठेवलीत. हा तर मित्रांनो, हा एक छोटासा असाच व्हिडिओ रानातला. तर आता कडक ऊन असतो मित्रांनो, त्यामुळे आम्ही थोडं संध्याकाळचं आलो. बिया वगैरे झाल्यात का बघायला. तर यावर्षी काजूला हवा तेवढा भर नाही आहे. तर जे गावातील लोक बघत असतील, ज्यांचे काजू आहेत आणि ते आता मुंबईला आहेत, तर तुम्हाला सांगतो की काजू यावर्षी म्हणजे हवे तेवढे नाही आहेत, बहर नाही. गेल्या वर्षी जसा होता तसा नाही, गेल्या वर्षी खूप बहर होता, तर यावर्षी तेवढा बहर नाही आहे, खूप कमी आहेत काजू. तर बघा, या तुम्ही शिमग्याला आलात तेव्हा तुम्ही नक्की बघा, तुमच्या काजूंकडे जा आणि बघा. तर अजून काही एवढे झालेले नाहीत, होत आहेत थोडे थोडे, आता मोहर येत आहेत. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ असाच रानातला, तर हा बघून तुम्हाला सुद्धा गावची आठवण आली असेल. तर मित्रांनो, असंच तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा गावाकडे या, रानात फिरा, मस्त मज्जा येते. तर चला पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर आता मला एक छोटंसं एक लाकूड घेऊन जायचं आहे खांद्यावरून, तर जंगलातून पण जायचं आहे. तर मित्रांनो चला या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.